संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.
ज्यांनी जनाधार गमावलेला आहे, ज्यांनी जनतेचा विश्वास गमावलेला आहे, स्वतःच्या पक्षातले लोक गमावलेले आहेत, आता अशा लोकांनी यात्रा काढणं मग तेवढंच काम त्यांना राहिलेलं आहे. तर काही फारसा परिणाम होणार नाही. जसं की राजकीय भाषणं करणं, टीका करणं, उद्धव ठाकरे तर मला वाटतं विचार द्यायलाच तयार नाही, कोणत्या विचारांना आम्ही पक्ष घेऊन चाललो आहे, उद्याची आम्ही दिशा काय राहणार आहे. त्यांची एकूण झालेली दशा पाहता त्यांनी जे फक्त व्यक्तिगत गरळ ओकण्याचंच काम सुरू आहे. दुर्दैवानं वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी पूर्ण फारकत घेऊन त्यांनी हिंदुत्वाची फारकत घेतली, त्यांच्या विचाराची फारकत घेतली. त्यामुळे मला वाटत नाही की त्यांना कोणी जनाधार त्यांच्यासाठी कोणी देईल. सुषमा अंधारे यांच्याबद्दल मी काय बोलणार, शेवटी एक राजकीय पक्षाच्या नेते आहेत, त्यांचं काम आहे टीका करणं, सभा घेणं. लोकसभेची तयारी आमची केव्हाच झालेली आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक नवा इतिहास घडवू असा आम्हाला विश्वास आहे.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.